महाराष्ट्र कोकण वगळता 24 तासात ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी किरकोळ अवकाळी म्हणजेच विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता कायम आहे. विदर्भ व मराठवाड्यात काही ठिकाणी गारपिटीचीही शक्यता आहे. हवामान विभागाकडून पुन्हा IMD पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या इशाऱ्यानुसार येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. चक्राकार वाऱ्यांच्या विस्कळीत स्थितीमुळे मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात आज पावसाची शक्यता असून ढगांच्या गडगडाटासह वादळी वाऱ्यांचा पाऊस होण्याची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण किनारपट्टी भागात आज उष्ण व आर्द्र हवामान राहणार असून ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा अंदाज देण्यात आला आहे. सांगली, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात पावसाचा इशारा देण्यात आला आहे.